चैत्र नवरात्रीमध्ये देवीची पूजा पाठ केल्याने विशेष कृपा प्राप्त होती. असे म्हटले जाते की या दिवसांमध्ये जो व्यक्ती दुर्गा देवीची मनोभावे पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या घरात आणल्या तर तुमच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासत नाही. चैत्र नवरात्रीचे 7 दिवस संपले आहेत आणि आता उद्या अष्टमी तिथी आहे. तर नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमीच्या दिवसांना खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अष्टमीच्या दिवशी दुर्गेच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. महाअष्टमीच्या दिवशी कडक उपवास करून नवार्ण यंत्राची आणि दुर्गा मातेची पूजा करतात. तसेच या दिवशी होम करून सप्तशतीचा पाठ देखील करतात. तर अष्टमीच्या दिवशी आपल्याला देवीला प्रसन्न करण्यासाठी आपण अशा काय गोष्टी केल्या पाहिजेत त्यामुळे आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळेल, याच गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. चैत्र नवरात्रीमधील हे 9 दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. त्यातली त्यात जो अष्टमीचा दिवस असतो तो अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. आई जगदंबेच्या विविध रूपांचा आणि शक्तीचा गौरव आपण नवरात्रीच्या निमित्ताने करत असतो. तर वर्षभरात 3 नवरात्री केल्या जातात, चैत्र, शारदीय आणि शाकंभरी नवरात्र. तर सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. तर उद्या म्हणजे 16 एप्रिल रोजी अष्टमीचा दिवस आहे. ही तिथी चैत्र गौरीची जन्मतिथी म्हणून ओळखली जाते. त्यानिमित्त देवीचा जागर करतच असतो. त्याचबरोबर याच दिवशी देवीची खणा नारळ आणि ओटी भरली जाते आणि देवीची पूजा करून जोगवासुद्धा मागितला जातो. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनींची ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हे आपल्या भारतीय संस्कृतीमधील एक महत्त्वाचा संस्कार आहे. तर सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे ते प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढेच नाही तर सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. तर नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. देवीची ओटी भरताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायला हव्यात याची माहिती आपण घेऊयात. तर देवीची ओटी भरताना 6 वारी साडीऐवजी 9 वारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला 6 वारीऐवजी 9 वारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र आहे की ही देवीच्या 9 रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करावयाची साडी रेशमी असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशमी वस्त्रामध्ये शोषून घेण्याची शक्ती असते.
तर त्यावर खण आणि ओटीचे साहित्य ठेवायचे आहे. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी हे देवीच्या दिशेने ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असे सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्याप्रती देवीचे आभार मानायचे असतात आणि तिची कृपादृष्टी आपल्यावरती कायम राहावी अशी तिला प्रार्थना करायची असते. ही ओटी तुम्ही तुमच्या जवळपासच्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन भरू शकता किंवा तुम्ही घरामध्ये सुद्धा देवीची ओटी भरू शकता. तुम्ही जर मंदिरामध्ये गेलात तर ही साडी आणि हे ओटीचं साहित्य तिथेच आपल्याला ठेवून यायचं आहे. ओटीच्या साहित्यावरती आपल्याला न विसरता दक्षिणा ठेवायची आहे आणि हे ओटीचं साहित्य मंदिरामध्ये जात असाल तर तिथेच ठेवून यायचं आहे किंवा एखाद्या गरीब आणि गरजू स्त्रीची मंदिरामध्ये आपण ओटी भरू शकता. तर ही ओटी जर तुम्ही घरी भरली तर हे ओटीचं सर्व साहित्य तुम्ही स्वतः नक्कीच वापरू शकता. तर उद्या अष्टमी तिथीला देवीची अशी खणा नारळाने नक्कीच ओटी भरा. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरताना तुमचे तोंड हे पूर्व किंवा उत्तर दिशेला हवं. नवरात्रीमध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावरती दररोज स्वस्तिक चिन्ह आपल्याला काढायचं आहे. मात्र चिन्ह बनवताना त्यामध्ये हळदीचा वापर करायचा आहे. हे चिन्ह दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला बनवायचं आहे. तसेच घराच्या चौकटीवरती आंब्याच्या पानाचे तोरण नक्कीच लावायचं आहे. पूजेमध्ये सुगंधी फुलांचा वापर करा. तसेच यासोबत वस्त्र, कुंकू, चंदन, साडी आणि चुनरीचा आपल्याला नक्कीच वापर करायचा आहे. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा, याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडायचा आहे. एका ताटामध्ये साडी ठेवून तिच्यावरती खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा हिरवा, तर संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ, अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, खडीसाखर इत्यादीही त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर काही लोक 5 वानवस्तू ठेवतात, ज्याच्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीमध्ये पानाचा विडा देखील ठेवणे महत्त्वाचे मानले जाते. नंतर ताटातील या सर्व वस्तू आपल्या हाताच्या ओंजळीत घेतल्यावरती त्या आपल्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे. या ओटीचा स्वीकार कर अशी देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावरती आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची आहे आणि घराच्या देवीला आपण अर्पण केलेली साडी आपण परिधान करू शकतो किंवा एखाद्या सवासणीला पण आपण देऊ शकतो. तर नवरात्रीमध्ये कन्या पूजेला देखील खूप महत्त्व आहे, कारण मुली दुर्गा देवीच्या अवतारांचे प्रतिनिधित्व करतात. याशिवाय कन्येला माता लक्ष्मीचे रूपही मानले जाते. हा विधी सहसा अष्टमी आणि नवमी तिथीला केला जातो, परंतु काही लोक नवरात्रीच्या इतर दिवशीही कन्यापूजा करतात. तर उद्या आहे अष्टमी तिथी, तर अष्टमी तिथीला तुम्ही असं घरामध्ये कन्यापूजन नक्कीच करू शकता. कन्यापूजा हा मुलींचा सन्मान आणि पूजा करण्याचा उत्तम मार्ग आहे. धार्मिक ग्रंथानुसार 2 ते 10 वयोगटातील मुली कुमारिका पूजेसाठी योग्य असतात. 2 ते 10 वर्ष वयोगटातील मुली मा दुर्गेच्या विविध रूपांचे प्रतिनिधित्व करतात. तर कन्येची पूजा केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते आणि भक्तांचे सर्व दुःख दूर करते असं मानलं जातं. पूजा केल्यानंतर आपल्याला क्षमतेनुसार मुलींना खाऊ घालायचं आहे, ज्यामध्ये खीर, पुरी आणि इतर प्रकारचे मिठाई त्यांना खायला घालायचे आहे. जेवणानंतर मुलींना दक्षिणा म्हणून फळे आणि पैसे द्यायचे आहेत. त्यांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्यायचा आहे. कन्येची पूजा केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते आणि भक्तांचे सर्व दुःख दूर करते असे मानले जाते. शेवटी त्यांना काही अक्षदा देऊन घरात शिंपडायला सांगायचं आहे. नवरात्रीमध्ये आपल्याला देवीच्या दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये असे श्रीसुक्तम किंवा दुर्गा सप्तशती असं यूट्यूबवरती लावून देऊ शकता. तर या ग्रंथामध्ये देवीचं महात्म्य कथा सांगितलेली आहे. नवरात्रीत या ग्रंथाचे वाचन केल्यास देवीची असीम कृपा प्राप्त होते. नवरात्रीमध्ये तुम्ही देवीच्या ओम दुम दुर्गाये नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. नवरात्रीमध्ये तुम्ही देवी चालिसाचे पठण देखील करू शकता. यासोबतच तुम्ही देवीच्या इतरही अनेक स्तोत्राचे पठण नक्कीच करू शकता. त्याचबरोबर चैत्र अष्टमीला देवीला विड्याच्या पानावरती वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करतात. यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर चैत्र अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावरती गुलाबांच्या पाकळ्या टाका आणि देवी दुर्गेला अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचणीसुद्धा दूर होतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर चैत्र नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. दुर्गेच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळो. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. shri swami samarth.